आपण पाहत आहात झुंजार SC 37 news Osmanabad. नमस्कार, झुंजार SC 37 news Osmanabad या यूट्यूब चॅनलमध्ये व ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आप्पासाहेब शिरसाटे, झुंजार SC 37 news Osmanabad या यूट्यूब चॅनलचा व ब्लॉगचा मुख्य संपादक आपणास देत आहे दिनांक 23 जानेवारी 2026च्या धाराशिव उस्मानाबाद जिल्हा व परिसरातील 10 ठळक घडामोडी. सर्वच पक्षांचे जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीत इच्छुक व अपक्ष उमेदवारामुळे वाढणार डोकेदुखी, मनधरणी करण्यासाठी लागणार मोठी कसरत. शासनाच्या राशन कार्ड धारकांना दणका, अन्न व नागरी पुरवठा विभाग घरोघरी जाऊन करणार पडताळणी. मृत, अपात्र, दुबार सर्व नावे वगळली जाणार. नियमबाह्य लाभ घेतल्याचे आढळल्यास कार्डही होऊ शकते रद्द व होऊ शकते कारवाई. तुळजापूर तुळजाई मंदिर समितीचे मौल्यवान वस्तू व दानपेटी कडे विशेष लक्ष देण्याच्या सूचना. काही लोक दिशाभूल करीत असल्याचे लक्षात आल्यानंतर घेतला हा निर्णय. येणाऱ्या 26 जानेवारी रोजी जिल्हाधिकारी कार्यालय येथील मुख्य ध्वजारोहण पालकमंत्री प्रतापसिंह पाटील यांच्या हस्ते होणार. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीत नात्यागोत्यात अनेक ठिकाणी लढती. अंदूर येथेही दोन सख्या मावस भावामध्ये होत आहे जंगी लढत. कत्तलीसाठी जाणारे 6 बैलांचा जीव बेंबळी पोलिसांनी धडक कारवाई करून वाचवला, दोषीवर केला गुन्हा दाखल. राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या राष्ट्रवादी व्यापार सेलच्या चिटणीसपदी प्रवीण कांबळे यांच्या निवडीमुळे अनेक मित्रपरिवारांनी केले प्रवीण कांबळे यांचे अभिनंदन. निवडणुकीच्या अनुषंगाने सर्वच पक्षात होत आहे ताटातूट. तुळजापूर येथील शिंदे गटाच्या युवा प्रमुख गणेश पाटील यांनी दिला राजीनामा व केला पक्षाला जय महाराष्ट्र. जिल्हा परिषदेच्या 55 गटामध्ये 967 अर्ज दाखल, यापैकी 27 अर्ज बाद ठरवण्यात आले व पंचायत समितीच्या 110 गणामध्ये 1360 अर्ज दाखल असून यात सर्वात जास्त अर्ज धाराशिव उस्मानाबाद येथील 19 अर्ज बाद ठरवण्यात आले आहेत. धाराशिव उस्मानाबाद तालुक्यात पहिल्याच दिवशी 12 उमेदवारांनी घेतली माघार. या होत्या उस्मानाबाद धाराशिव परिसरातील 10 ठळक घडामोडी. अशाच घडामोडी पाहण्यासाठी झुंजार SC 37 news like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकन दाबायला विसरू नका. धन्यवाद. शुभरात्री.